नमस्कार अपन महाराष्ट्र विजय न्यूज चैनल तो सर आपका नाम मेरा नाम मनोज पाठक एकता रेल या, या रेल यात्री एकता मुद्दों संघ का उपाध्यक्ष करके शहर का ये बहुत शर्मसार घटना घटी है जो अकोला रेलवे स्टेशन पर घटी है इससे बड़ी घटना अगर देखेंगे तो कोई शर्मसार घटना इसके बराबर नहीं होगी की पति जो पति अपनी औरत का मंगल सूत्र बचाने के चक्कर में जिसकी जान चली गई वो एक अकोला शहर की अपमानजनक चीज है इसके लिए हमने रेल प्रशासन को एक निवेदन दिया है कि आगे भविष्य में ऐसी घटना घटे ना और जो महिला के साथ में घटना घटी है तो उसके लिए प्रशासन को कुछ न कुछ उनके मदद आर्थिक मदद करना चाहिए एक महिला ने अपना मंगल सूत्र बचाने के चक्कर अपने वाइफ को मंगलसूत्र बचाने के चक्कर में एक हस्बैंड की जान चली गई बहुत बड़ी शर्मशान घटना है जिससे अकोला से आने वाले भविष्य में यात्री लोग डरेंगे हैं यात्री यहाँ से सफर करने के लिए तो प्रशासन ने कृपया करके इसके ऊपर कुछ ना कुछ करे और रात में गश्त आरपीएफ की बढ़ाना चाहिए जो बिगड़ टिकट के और चोर उच्च के जो रेलवे स्टेशन पे रहे उनके ऊपर पाबंदी लगाना चाहिए ये हमारा इनसे निवेदन है हाथ जोड़ के निवेदन किए गया है अगर पालन ठीक आगे आंदोलन या आगे भी करने की मनसर तयार है के निया, सर, आहे यात्री संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय नंदगोपाल पांडेजी सर आहेत आपण त्यांच्याशी पण काही जाणून घेऊ सर काय आप सर्वप्रथम मी तुमच्या महाराष्ट्रात चॅनल चा धन्यवाद देतो की तुम्ही या ठिकाणी पोहोचले सर्वप्रथम मी आज रेल यात एकता तर मजूर संघात रे अकोला दक्षिण मध्य रेल्वे स्टेशन प्रबंधक यांना मी आज दिलेलं आहे निवेदन त्या अशी प्रमुख आम्ही मागणी केलेली आहे की रविवारी अकोला जे मेमो ट्रेन होती ते मेमो ट्रेनमध्ये हेमंत गावंडे आणि हेमंत ची पत्नी आणि त्याचे एक मुलं ते, मुल। ते लोक प्रवास प्रवासा करत होते त्या ठिकाणी प्लेट नंबर सहावर सा, त्यावेळ तिरुपती बालाजी ट्रेन आली होती तर सहा नंबर ट्रेन मेमो न येता ते प्लॅटफॉर्म नंबर चार वर गेले तर जे चोर होता त्या चोट्यांनी अकोट पासून त्याचा ते महिलांचा पिसा केला होता त्या पिसा केल्यानंतर मग जेव्हा जसं अकोल्यामध्ये प्लॅटफॉर्म नंबर चार वर ट्रेन पोहोचली त्या ठिकाणी त्या चोट्यानी त्या महिलाची मंगळसूत्र ओळून ते पाहिला त्याच्या पाठीमागे हेमंत गावंडे ते पाहिले मग त्याच्या पाहिल्यानंतर पहिली तर रेल्वे प्रशासनची चूक अशी झाली की त्या ठिकाणी कोणताही सीसीटीव्ही कॅमेरा नाही आहे आमचं असं म्हणणं आहे की प्लॅटफॉर्म नंबर सहा पाच आणि चार या ठिकाणी रेल्वेनं सीसीटीव्ही सीसीटीव्ही फुटेज कॅमेरा लावावा ज्या करून महिलांची सुरक्षा झाली पाहिजे जर हा सीसीटीव्ही कॅमेरा आणि आरपीएफ स्टाफ जर मोजूद उपस्थित होता तर अशी घटना घडली नसती आणि हेमंत गावंडे याची मृत्यू झाली नसते काय वाटत सर आपल्याला की जे निवेदन दिलेलं आहे त्याबद्दल स्टेशन मास्टरने आपल्याला काय सांगितलेलं आहे सर आज से एक साल पहिले हमने एक निवेदन दिले ते व निवेदन मी असं हमने अवगत करायचे की प्लेटफार्म छह और पांच के लिए जो साउथ का एरिया था उसके लिए जो सुरक्षा बल है वो बाहर है वैसा वो, वो सुरक्षा बल को जो है हमारी ऐसी मांग थी कि सुरक्षा बल फार्म छ पे आए ताकि यात्री की सुरक्षा को पहले प्राधान्य दे जैसा कि आप देखते होंगे प्लेट फार्म नंबर एक पे सुरक्षा बल की टीम का ऑफिस वे हुआ है जिससे सुरक्षा चौकन्ना है प्लेटफार्म एक दो और तीन के लिए उसी प्रकार से चार पांच और छह के लिए जो साउथ का सुरक्षा बल जो रेलवे स्टेशन के बाहर है हमारी मांग थी कि वो अंदर आए फिर भी आज साल भर हो गया वो ज्ञापन के ऊपर कोई प्रकार की कार्रवाई नहीं की तो हमारी पहली मांग ये है कि भाई जो सुरक्षा बल बाहर है वो सुरक्षा बल की टीम को अंदर ऑफिस दे छे प्लेट नंबर छह पे जिस प्रकार से सोलह तीन दो हजार को हेमंत गावंडे नामक एक यात्री की मृत्यु हो गई उसके लिए रेल यात्रा मजदूर संघ के तरफ से हम भावपूर्वक श्रद्धांजलि देते और ये घटना इसके बाद ऐसी कोई प्रकार की ना हो इसके लिए हम रेलवे प्रशासन को और स्टेशन मास्टर को आज ज्ञापन दिए उसके साथ साथ उनको आ, जो मृत्यु है अपने गावंडे उनके परिवार को आर्थिक मदद मिले ऐसी हम रेल यात्रा एकता मजदूर संघ की तरफ से आज रेलवे प्रबंधक को निवेदन दिए नुकतंच सोळा मार्चला हेमंत गावंडे यांच्यावर यांचं दुःखद निधन झालेलं आहे आणि त्यासाठी तुम्ही इथे निवेदन दिलेलं आहे ते त्या निवेदनामध्ये आपल्या काय प्रमुख मागण्या म्हणजे कसं आहे इथं रेल्वे स्टेशनवर सीसी कॅमेरे लावायचं आरपीएफची सुरक्षा हवी हवा म्हणजे हे एक चोर चोर केली तुमने इतका बडा हे करे और एक बच्ची मतलब इन्सान की बच्ची तो अनाथ हो ना तो उसके लिए कारवाई करणे ना प्रशासनने नाही अगर नाही कुछ करे तो फिर हम आगे चलके अगर इतने मी नाही माने तो आगे चलके हम मोर्चा करेगे नाही तर धरणा देख मागण्या आहेत काही आणखी सोबत रेल यात्री संघटनेच्या महिला आहेत आपण त्यांच्याशी काय जाणून मॅडम आपण निवेदन दिलं काय सरांना तुम्हाला आश्वासन दिलं नमस्कार मी प्रणिता धामंदे रेल यात्री एकता मजदूर संघ हे आमची संघटना आहे आणि ह्या संघटनेतर्फे आम्ही निवेदन असं दिलेलं आहे सोळा तीन पंचवीस रविवार अशी घटना घडली हेमंत गावंडे यांची पत्नींचे मंगळसूत्र चोरले गेले आणि त्या चोराच्या माग तिचे मिस्टर धावले आणि त्या मिस्टरला त्यांनी दगड फेकून त्यांना ठार केले आणि त्यांचा तो जीव गेला त्याच्यामध्ये अशी आम्ही निवेदन यासाठी दिलेलं आहे की त्यांना आर्थिक मदत मिळावी हेमंत गावंडेच्या पत्नीला आणि त्यांची मुलगी जी आहे ती अनाथ झालेली आहे त्यांना पूर्णपणे सहायता मिळाली पाहिजे आणि चार पाच सहा अकोला येथे प्लॅटफॉर्म क्रमांक आणि सीसी फुटेजची पण मागणी आहे आणि ती सीसी फुटेज असला असायलाच पाहिजे सर्व ठिकाणी आणि पोलीस प्रशासन जे आहे ते पण त्यांनी वाढवायला पाहिजे आणि रात्रीच्या ज्या गाड्या येतात आणि सहा प्लॅटफॉर्म सहावर इथे रात्री जवळपास कोणीच स्टॉप नसतो त्यामुळे अशी घटना पुन्हा अशी घडू नये आणि माझी एक कळकळीची विनंती आहे सगळ्या महिलांना की कृपा करून त्यांनी सोनं आणि मंगळसूत्र हे कोणीही घालून येऊ नये कारण की नाही अशी घटना एका मंगळसूत्रासाठी आज त्या लेडीजच्या तिचा जीव गेलेला आहे असं पुन्हा कधी होऊ नये आणि प्रशासनाने यांची दखल घ्यावी आणि रेल्वे प्रशासनानी त्यांनी आर्थिक मदत करावी अशी मी विनंती करते ओढून